मराठी मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची number one choice Marathi matrimony.
Chhatrapati Sambhajinagar महापालिका निवडणुकीसाठी अर्ज भरायचा आज शेवटचा दिवस होता आणि आज शिवसेना भाजपची युती संपुष्टात आलेली आहे आणि भाज भारतीय जनता पार्टीने आता स्वबळावर ही महापालिका लढवण्याचं ठरवलेलं आहे. आपल्यासोबत डॉक्टर खासदार भागवत कराड आहेत. सर, किती जागेवर आता भारतीय जनता पार्टी लढणार आहे? बी फॉर्म वाटप झाले असतील.
छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये भारतीय जनता पार्टी शिवसेना युती व्हावी ही आमची मनोमन इच्छा होती आणि आमच्या अर्थात भारतीय जनता पार्टीचे नेते सर्वांचा आम्हाला आदेश होता, त्यासाठी मनापासून आम्ही प्रयत्न केले, पण काही कारणास्तव दुर्दैवाने युती झाली नाही. एकंदरीत सकाळी ज्यावेळेस शिवसेनेनं जाहीर केलं की आता आम्ही युती तुटली, त्यावेळेस आमची धावपळ उडाली. आम्ही पन्नास जागेची तयारी केली होती, पण सदोतीस जागा जे त्यांना आम्ही देत होतो त्यांच्याकडे आमची तयारी नव्हती. अर्थात सर्व जे इच्छुक उमेदवार होते त्यांना आम्ही फोन केले आणि मग साधारण दहा वाजता आम्ही बी फॉर्म वाटायला सुरू केले आणि हे वाटता वाटता आम्ही सत्याऐंशी जागेचं टार्गेट होतं आमचं, सत्याऐंशी ते अठ्ठ्याऐंशी जागे आम्ही युती करून लढावं असं टार्गेट होतं, पण आम्ही पंच्याण्णव जागेवरती बी फॉर्म दिलेले आहेत. साधारण तेवीस ते चोवीस वार्डात आम्ही निवडणार आहोत आणि आम्हाला खात्री आहे की चांगल्या जागा निवडून येतील. भारतीय जनता पार्टीचे केंद्रात असलेलं एन डी एचं सरकार प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये, महाराष्ट्रात असलेलं महायुतीचं सरकार माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये आणि एकंदरीत शहरात होत असलेली प्रगती हे पाहता नक्कीच जनता जनार्दन भारतीय जनता पार्टीला आशीर्वाद देईल.
दुसरा विषय, नेहमी भारतीय जनता पार्टीसोबत आर पी आय पक्ष असतो, त्यांना किती जागा देणार आहात? कारण त्यां ते पण आक्रमक झाले होते आपल्या प्रचार कार्यालयात.
आम्ही आर पी आय बरोबर दोन ते तीन बैठका केल्या. त्यांनी एकूण दोन्ही पक्षाकडून पंधरा जागेची मागणी केली होती. तीन दिवसापूर्वीच्या बैठकीत मी त्यांना सांगितलं होतं, जोपर्यंत भाजप शिवसेना युती होत नाही, आम्हाला कुठल्या जागा सुटतील हे आम्हाला लक्षात येत नाही, तोपर्यंत आम्ही तुम्हाला बोलू शकत नाही. पण टेंटेटिव्ह तीन जागा भाजपतर्फे देऊ अशी माझी चर्चा झाली होती आणि तिन्हीपैकी दोन जागेंना मी त्यांच्या जे उमेदवार दिले होते मी त्यांना फोनही केला आज सकाळी, ज्यावेळेस युती तुटली कळलं. त्यातील एका त्यांचा जिल्हाध्यक्ष आर पी आय आठवले गटांचा, त्यांनी फॉर्म घेऊन आमच्यातर्फे फॉर्म भरला. दुसरं पडेगाव सर्कलमधून वंदना नावाची आमची भगिनी, तिचं नाव आम्हाला दिलं होतं, तिलाही आम्ही फोन केला, पण त्यांनी काही फॉर्म भरलेला नाही. तर एकंदरीत खरं तर भाजप शिवसेना युती वेळेत झाली नाही. त्याच्यासाठी समजा हीच युती जर काल जरी फिसकटली असती तर आम्ही आर पी आयवर युती आणखी दोन तीन जागा दिल्या असत्या, कारण जागा भरपूर होत्या आमच्याकडे, तशा जागा वाढल्या होत्या. पण दुर्दैवाने युती आज तुटली सकाळी नऊ वाजता पालकमंत्री संजयजी शिरसाट यांनी जाहीर केल्यामुळं, म्हणून आर पी आयच्या अपेक्षाप्रमाणे आम्ही जागा देऊ शकलो नाही, पण एक दोन जागा दिलेल्याच आहेत.
नक्कीच आता आता प्रचाराला सुरुवात होणार आहे. कोणकोणते नेते प्रचाराला या ठिकाणी तुम-, तुमचे येणार आहेत?
प्रदेश भारतीय जनता पार्टीतर्फे चाळीस स्टार प्रचारकांची यादी जाहीर केलेली आहे. त्यामध्ये आम्ही प्रामुख्यानं आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब असतील, आपले प्रदेशाध्यक्ष आमचे माननीय रवींद्र चव्हाण साहेब आहेत, माननीय रेव्हेन्यू मिनिस्टर आणि निवडणूक प्रभारी बावनकुळे साहेब आहेत. हे तीन प्रमुख नेत्यासह आम्ही बऱ्याच नेत्यांना बोलवणार आहोत आणि त्यामध्ये आम्हाला राधाकृष्ण विखे पाटील जे आमच्या शेजारच्या जिल्ह्यातील अहमदनगर जिल्ह्यातील मंत्री आहेत, पंकजाताई मुंडे ज्या बीडच्या आहेत, याशिवाय सर्व जे जे आम्हाला शक्य असेल त्याची यादी आम्ही आता संध्याकाळी सात वाजता बैठक आहे आणि कोणाकोणाला कधी बोलवायचं त्याची आम्ही करून प्रदेशाकडे देणार आहोत. पण एक निवडणूक मात्र अत्यंत सिरियसली आम्ही लढणार आहोत आणि आम्ही आमच्या अपेक्षा एवढ्या जागा, आमची अपेक्षा आहे पंच्याण्णवपैकी किमान किमान म्हणतो मी पन्नास जागा तरी जिंकाव्यात आणि पाच सहा जे लागतील महापौर बनण्यासाठी त्याचा आम्ही तडजोड करू.
भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांची अपेक्षा नेहमीच राहिली राहिलेली आहे की या ठिकाणचा महापौर भाजपचा असावा, कारण मुख्यमंत्री भाजपचे आहेत आणि या शहराला चांग-, चांगला या शहराचा चांगला विकास व्हावा, भरपूर निधी मिळावा, यासाठी महापौर पदासाठी भाजप विशेष प्रयत्न करणार आहे का आणि किती जागा असं निवडून आणू शकतं?
भारतीय जनता पार्टीची नेहमीच प्रयत्न आहे की संभाजीनगरचा विकास व्हावा आणि हे करत असताना केंद्रामध्ये एन डी एचं सरकार आहे, राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि यामधून जास्तीत जास्त निधी संभाजीनगरला मिळणार आहे आणि त्याचा निधीचा योग्य वापर व्हावा म्हणून योग्य वापर करण्यासाठी आम्ही नक्कीच भाजपचा महापौर व्हावा यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि जनतेपर्यंत पोहोचवून भाजपने केलेली कामं आणि अपेक्षित कामं म्हणजे जाहीरनामा थोडक्यात अत्यंत चांगल्या तऱ्हेनं आम्ही बनवत आहोत आणि ते जनतेला अपील होईल याची आम्हाला खात्री आहे आणि जनतेला सुद्धा एक विश्वास आणि विकास देऊ आणि आम्ही नक्कीच आमचा महापौर बनवू.
भाजप यावेळेस कोणती लाईन वापरणार आहे या इलेक्शनसाठी? जसं विश्वास आणि विकास म्हणतात, तसं संभाजीनगरसाठी महापालिका ता-, ताब्यात आणण्यासाठी कशी, कशी लाईन वापरणार आहे?
भारतीय जनता पार्टी ज्या विचारावर चालते, अर्थात राष्ट्रीयत्व, हिंदुत्व, विकास, त्या तीन मुद्द्यांना घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत.
नक्कीच ते भारतीय जनता पार्टीचे खासदार भागवत कराड, कॅमेरामन अमित आडेसह Sanjay Sarode, T V nine Marathi, Chhatrapati Sambhajinagar.
Marathi मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची number one choice Marathi matrimony.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.